News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
चिकनची पार्टी बेतली जीवावर, पार्टीसाठी पैसे दिले नाहीत म्हणून मित्रानंच केली आपल्या मित्राची हत्या. खारघरमधील बेलपाडा आदिवासी वाडी येथील क्रिकेटच्या लाकडी बॅटनं चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार करून जयेश वाघे या तरुणाची हत्या केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपी मनु दिनेश शर्मा याच्या विरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मृत जयेश हा पनवेल महानगरपालिका इथं मलनिस्सारण वाहनावर सफाईचं काम करत होता. दरम्यान 23 जानेवारीला रात्रीच्या सुमारास क्रिकेट मैदानाच्या बाजूच्या रस्त्यावर आदिवासी वाडी बेलपाडा खारघर इथं जयेश आणि त्याचे इतर मित्र हे चिकन बनवत होते. मात्र मनू यांच्याकडून चिकनसाठी कोणतीही वर्गणी येत नाही या कारणावरून जयेश आणि मनू यांच्यात वाद झाला आणि शिवीगाळ करण्यात आली. जयेशनं मनू याच्या कानाखाली मारली. याचा राग आल्यानं मनू यानं जयेशला हाताबुक्क्यांनी छातीत आणि पोटावर मारहाण केली आणि क्रिकेटच्या लाकडी बॅटनं चेहऱ्यावर आणि पाठीवर प्रहार केले. यात जयेश हा गंभीर जखमी झाला. त्याला MGM hospital Kamothe इथं दाखल करण्यात आलाय. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून खारघर पोलिसांनी मनू शर्मा याला अटक केली.
23 तारखेला या घटनेमधील जो मयत आहे जयेश बाबू वाघे हा त्याच्या मित्रांसोबत खारघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक क्रिकेटचं ग्राउंड आहे बेलपाडा गावामध्ये, तिथं जेवण बनवण्यासाठी गेलेला होता. तेव्हा त्याचा दुसरा मित्र जो या घटनेतील आरोपी मनू शर्मा हा तिथे आला होता. तेव्हा त्याच्यामध्ये मयतामध्ये आणि त्याच्यामध्ये वाद झाला होता. या कॉन्ट्रीब्युशनचे पैसे देत नाही वगैरे वगैरे, आम्ही तुला जेवायला देणार नाही, असा तो वाद झाला. त्यावेळी त्याचा राग येऊन मनू शर्माने त्याच्याकडच्या बांबूने, हाताबुक्क्याने त्याला मारलंय मयताला आणि मयत जखमी झाल्यानंतर त्याला हॉस्पिटलला ॲडमिट करण्यात आलं होतं. त्याचा 27 तारखेला मृत्यू झाला या घटनेमध्ये. तेव्हा मग खारघर पोलीस स्टेशनला आपण खुनाचा गुन्हा दाखल केला. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी मनू शर्माला आपण अटक केलेली आहे आणि माननीय न्यायालयाने त्याला 31 तारखेपर्यंतची पोलीस कोठडी रिमांड सुनावलेली आहे. या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस निरीक्षक शीतल पाटील या करत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.